नमस्ते मैत्रिणींनो, इथं मी मूग एक वाटी घेतलेलं आहे मोठी, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी तांदूळ आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी उडदाची डाळ सालीची घेतलेली आहे. तर हे भिजून घेतलेलं आहे, रात्री भिजत घातलेलं आहे. आता हे मी सकाळी बारीक करते आहे, त्याच्यापासून आपण एक नाश्ता बघणार आहोत. तर हे मिक्सरला तर मी एकत्र सगळं बारीक करून घेणार आहे. मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे, प्लेनच आहे, काही घातलेलं नाही मी यामध्ये. या बॅटरमध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे, थोडी जिऱ्याची पावडर घातलेली आहे. आता आपण डोसे करून घेऊया याचे. तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा कोणत्याही बटाट्याच्या भाजीसोबत खाल्लं तरी चालतं. मी अंड्याची भाजी केलेली आहे, तर त्यासोबत आम्ही खाणार आहोत. ती रेसिपी काही मी शेअर केलेली नाही आहे. अशा प्रकारे आपले डोसे झालेले आहेत. तर करून बघा, लाईक करा, शेअर करा. कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.